या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
हिंदू धर्मामध्ये आपण निसर्गाची पूजा करतो, कारण निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. त्याचबरोबर आपल्यासाठी ज्या ज्या गोष्टी लाभदायक आहेत किंवा ज्या गोष्टींकडून आपल्याला फायदा होतो त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा वेगवेगळे सण आपण साजरे करतो. यातलाच एक महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये श्रावणी अमावस्या तर काही भागांमध्ये भाद्रपद अमावस्येला हा सण साजरा केला जातो. या दिवशी आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना सजवलं जातं, त्यांची पूजा केली जाते, त्यांना गोडधोड नैवेद्य खाऊ घातला जातो. बैल हे शेतकऱ्यांच्या शेतीकामामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. शेतीची नांगरट, पेरणी, कापणी अशा प्रत्येक कामामध्ये बैलांची मोठ्या प्रमाणात मदत होते. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच हा सण साजरा केला जातो. असाच बैलपोळ्याचा हा सण नाशिक जिल्ह्यातल्या वासाळी या गावामध्ये अतिशय धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. इथले शेतकरी रमेश भांगरे जे मुंबईला कामासाठी असतात, आपलं काम सांभाळून ते शेतीसुद्धा करतात आणि दरवर्षी बैलपोळा मोठ्या धूमधडाक्यात साजरा करतात. आपल्या कामाची वेळ सांभाळून गावी जाऊन आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. अशा प्रकारे रमेश भांगरे आणि त्यांचे इतर जे मित्र आहेत किंवा गावकरी आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बैलपोळा हा सण साजरा केला आहे. यामध्ये गावात मोठ्या प्रमाणात भव्य अशी बैलांची मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे सजवलेले बैल आणि वेगवेगळे जे कार्यक्रम जे आहेत बैलपोळ्यानिमित्त ते इथे साजरे केले गेले आणि बैलांच्या कष्टाचा आणि योगदानाचा सन्मान केला गेला.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.